आज वंचित बहुजन आघाडीचे नेवासा तालुका अध्यक्ष पोपटराव सरोदे, त्यांची तालुका टीम यांनी आमच्या वंचित बहुजन आघाडीची जी काही जिल्हा टीम आहे, मी जिल्हा महासचिव आहे, हे विजयसिंह गायकवाड जिल्हा उपाध्यक्ष, प्रवीण आल्हाटे आपले युवाचे जिल्हा अध्यक्ष, अशी टीम आहे. आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची आढावा बैठक या ठिकाणी तालुका अध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये आज घेतली. याच्यामध्ये लवकरच या ठिकाणी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका येत आहेत आणि त्याची पूर्वतयारी म्हणून वंचित बहुजन आघाडीचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी सर्व जिल्हा अध्यक्षांना, तालुका अध्यक्षांना आदेश दिलेले आहेत की प्रत्येक तालुक्यामध्ये तुम्ही अशी आढावा बैठक घ्या आणि त्या आढावा बैठकीमध्ये आपले जे काही जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा नगरपालिकेचे उमेदवार आहेत ते चेक करा आणि या ठिकाणी समाज समाजाचं गणित बघून या ठिकाणी ह्या पक्षाचंच नाव वंचित बहुजन आघाडी आहे आणि वंचित बहुजन आघाडी हे नाव असल्यामुळं या ठिकाणी बारे म्हणजे मायक्रो ओबीसी जरी असेल, त्याच्या गावात एक घर असू द्या तरी त्या ठिकाणी त्याला सुद्धा राजकारणात आणलं पाहिजे. त्याला सुद्धा या ठिकाणी आशा आहे आजी या प्रस्थापित राजकीय व्यवस्थेमध्ये एखादा गोरगरीब, एखादा कुंभाराचं घर असेल, एखादा सुताराचं घर असेल, ते डायरेक्ट त्यांनी विषय सोडून दिलेला आहे की आपण राजकारण करू शकत नाही, कारण आपण गावात फक्त एक दोन घरं आहेत, चार पाच मतं आहेत आणि आपण काय निवडून येऊ शकत नाही. परंतु बाळासाहेब आंबेडकरांची जी मानसिकता आहे की हा पक्ष वंचितांसाठी काम करतो, ही या ठिकाणी ही सत्ता प्रत्येक याच्यामध्ये झिरपत गेली पाहिजे, प्रत्येकाला त्याचा लाभ भेटला पाहिजे. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी आज जो विषय ठेवलेला आहे की या ठिकाणी जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या निवडणुका लागलेल्या आहेत. बाळासाहेब आंबेडकर युती करणार आहेत, पण ते भाजप सोडून आणि भाजपचे जे मित्र पक्ष आहेत ते सोडून जे तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये समविचारी पक्ष असतील, जे संविधानाला मानत असतील, लोकशाहीला मानत असतील, असे पक्ष असतील, संघटना असतील, अगदी एखादे ग्रुप जरी असेल ना तर त्याच्यासोबत सुद्धा आम्ही युती करायला तयार आहोत.
आज वंचितच्या वतीने आपण इथं प्रणाम हॉलमध्ये आढावा बैठक ठेवण्यात आली आहे. तरी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका वंचित बहुजन आघाडी अनेक पक्ष घेऊन लढणार आहे असं आज आपण सर्व सर्वांना सांगितलं आहे.
हम्म
तरी वंचित बहुजन आघाडीचा म्हणावा तसा इथं बोलबाला नाही नेवासा तालुक्यामध्ये, त्या बाबतीत आपलं काय म्हणणं आहे?
आज अशी परिस्थिती आहे की वंचित बहुजन आघाडीचा बोलबाला हा दिसत नाही, परंतु तुम्ही बघितलं असेल की तुम्हाला लोकसभेला जे मतदान झालं, नेवाशाचं असू द्या किंवा नेवासा हा प्रस्थापितच आहे, इथे या ठिकाणी प्रस्थापित आमदारांचे जे पडलेत त्याच्या विरोधात बोलायची दानत नव्हते, तरी दहा हजाराच्या पुढे मत आहेत लोकसभेला आपल्याला.
तेरा हजार. त्याच्यानंतर कोपरगावला, तर कोपरगावला ते काळे कोले तिथं प्रचार सुद्धा करू देत नव्हते, तिथं तिथं साडे अठरा हजार मत आहे. म्हणजे बाळासाहेबांना मानणारा आणि या ठिकाणी जो सुशिक्षित मतदार वर्ग आहे तो या ठिकाणी मानणारा आहे, परंतु या ठिकाणी फक्त कार्यकर्त्यांना जाऊन त्यांना भेटण्याची गरज आहे. आणि आज ती आढावा बैठक त्याच्यासाठीच होती की आपल्या कार्यकर्त्यांनी, लोक वाट पाहत आहेत की वंचितचे कार्यकर्ते कधी येतील. फक्त आज हेच सांगायचं होतं का वंचितच्या कार्यकर्त्यांनी आता मतदारापर्यंत जायचं आहे.
आता भाजप आणि जे ऑपोजिट जे पक्ष आहेत तुमच्या विरोधात, त्या बाबतीत आपलं काय मत आहे?
आम्ही भाजपच ऑपोजिट नाही समजत, तर हे सारे एकाच नाण्याच्या बाजू समजतो. कारण या ठिकाणी जनसुरक्षा विधेयकाला सगळ्यांनीच पाठिंबा दिला. त्या वक्फ बोर्ड मुस्लिम समाजाचं आलं होतं त्यावेळेस काही जण निघून गेले, वर्कआउट केलं त्यांनी, म्हणजे तुम्ही इनडायरेक्टली त्यांना पाठिंबाच दिला ना, तुमचं मत नाही नोंदवलं, म्हणजे तुम्ही सारे एकच आहेत. मुस्लिमांचे, बहुजन, दलितांचे, आदिवासींचे हे सारे पक्ष दुश्मन आहेत. इथं फक्त वंचित बहुजन आघाडीचं हे साऱ्या आपल्या बहुजनांचं या ठिकाणी राजकारण करतं आणि त्यांना संरक्षण पण देऊ इच्छितं.
वंचित बहुजन आघाडी साधा पुढे फलक सुद्धा दिसत नाही आपला, कोणत्याही चौकात नाही, कोणत्याही नेवासा तालुक्यामध्ये नाही. तर भाजपचा एवढा मोठा पक्ष आहे आपल्या समोर, तरी ही निवडणूक आपण कशा प्रकारे सामोरे जाणार?
आज अशी परिस्थिती आहे की तुम्हाला बऱ्याच जणांना किसन चव्हाण सर माहिती असते. चव्हाण सरांचा जो या ठिकाणी पॅटर्न आहे तर तो काय आहे, घोंगडी बैठका आमचं ते चालू आहे. कारण या ठिकाणी कुठे बोर्ड लावायचा असेल तर आमच्या लोकांची गोरगरिबांची परिस्थिती नाही, त्या बोर्डाला खर्च होतो दोन अडीच हजार रुपये, त्या ठिकाणी बाकीचे व्यवसाय करू शकत नाही. परंतु आपले कार्यकर्ते गावागावा जाऊन अशी बैठक घेऊ शकतात. त्या बैठकीमध्ये प्रबोधन केल्यानंतर नाव लिहून घेतो आम्ही की या ठिकाणी तू अध्यक्ष, तू उपाध्यक्ष, असे दहा दहा जणांचे गट तयार करून ज्यावेळेस आमचा उमेदवार या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीला निवडून येईल तर ह्या गावातून तो जर पुढच्या गावात गेला तर कमीत कमी दहा लोक तरी त्याचं स्वागत करण्यासाठी राहतील, अशी व्यवस्था आम्ही आता निर्माण करतो. धन्यवाद.
नेवासा तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज आढावा बैठक घेण्याचं नियोजन सर्व आमच्या तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आलं होतं. आढावा बैठक घेण्याचं कारण म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल आणि आपले नगरपंचायत, नेवासा नगरपंचायत या संदर्भामध्ये आम्ही नियोजन केलेलं आहे की आम्ही साहेबांच्या आदेशानुसार, आदरणीय आंबेडकर साहेबांच्या आदेशानुसार आम्ही स्वबळावर लढवण्याचं नियोजन केलेलं आहे. पण जे समविचारी पक्ष आमच्या सोबत येतील त्या पक्षाला सोबत घेऊन आम्ही या तालुक्यामध्ये निवडणुकीला सामोरे जाणार आहोत आणि येणारी निवडणूक सक्षमपणे अगदी जोमाने ही निवडणूक करणार आहोत. कारण की हे जातीचं जे विष तालुक्यामध्ये पेरलं गेलंय, शिंगणापूर देवस्थानच्या माध्यमातून असेल, हिंदुत्ववादीच्या माध्यमातून असेल, मुस्लिम समाजावर होणाऱ्या अन्यायाच्या माध्यमातून असेल, हे सर्व विषय घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत आणि निश्चितच याला आम्हाला चांगल्या पद्धतीचा आम्हाला बळ मिळणार आहे हीच अपेक्षा करतो.